तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर हे बघा, <laughs> तर आज सगळेजण म्हणले एक व्हिडिओ घे व्हिडिओ घे म्हणून म्हटलं चला एक व्हिडिओ सुरू करावा. तर सगळ्यांना आता गाड्या शिकायचं चालू आहे ट्रेनिंग. <laughs> तर हां, तर हे सगळे म्हणतात माझा व्हिडिओ घे माझा व्हिडिओ घे. मी आता सगळे तुम्हाला लाईननी दाखवते कोण कोण आहे क्लासमध्ये, पण फक्त आमच्या बॅचच दाखवणार, कारण मी दुसऱ्या बॅचच्या दाखवू शकत नाही, कारण ज्या बॅचला मी येते ते. हां, आपण ही तर म्हणती गाड्या नका दाखवू, कारण गाड्याच खराब आहेत, शिकण्यासाठी गाड्या तशा आहेत त्यामुळं. तर ही नवीन आहे वाटतं ना, पहिल्यांदाच ही नवीन आहे. भाभी तर काय जुन्याच आहेत आपल्या ग्रुपच्या त्या. हां, तुम्ही पहिले आहेत म्हणून का
तुम्ही या खाली. जाऊ दे सर.
जमले. तर अशी वरती न्यायची, परत खाली आणायची. किती दिवस आम्हाला असं शिकवणार?
बॅलन्स येऊपर्यंत.
आता आम्हाला आलाय की बॅलन्स.
बॅलन्स आला की चालू गाडी हातात.
चल, गाडी किती भारी आहे बघा आता. चल हळूच ये, थोडं पुश कर. ह्या सगळ्या नंबरला थांबल्यात.
आज तर करून आला, छान गाडी आली अशी करून आली.
हो, फिरून आली गो. तर कालच्या दिवसापासून आम्हाला असं वरतून स्लोपनी गाडी खाली उताराने आणायची. हा दुसरा दिवस चालू होता. मग म्हटलं चला सगळ्याचा व्हिडिओ घ्यावा. आणि आता आम्ही क्लासला जातोय, त्याला झाले आठ दिवस. आता हा नववा दहावा दिवस असेल आजचा. तर हा आज दहा दिवस झाले आम्ही क्लास क्ला करायला जातोय. तर थोडा स्लो क्लास आहे आमचा. तर भरपूर असल्यामुळं जरा थोडंसं वेळ मिळत नाही प्रत्येकाला गाडी चालवण्यासाठी. तर बघा सगळ्याजणी प्रयत्न करतात, आधी ढकलायचं मग नंतर वरती जायचं, मग त्याच्यावर बसायचं आणि स्लूपनी गाडी खाली आणायची. तर आमच्यासाठी तर हा नवीनच अनुभव आहे, त्यामुळं बघू आता कसं कसं येते आम्हाला गाडी. बघत राहा तुम्ही.
बघा बरं ठेवून
आधी आपल्याला होत असल्यावर काय?
आली तिला गाडी.
हम्म, जा लगे लगे नको तिला वरती देऊ.
ए गाडी सोडून ए तू धक्का बाहेर.
बरं जा जा. नाही जाऊ दे की तिला येते ना, येते ना.
नाही नाही झेपायची.
असा होता आमचा क्लास. क्लासचा टायमिंग एक तासाचाच आहे, पण तो कसा जातो तो समजत नाही, कारण गप्पा गोष्टी आणि काहीतरी शिकण्याची जिद्द. तर शिकण्यासाठी कुठल्याही गोष्टीचं वयाचं बंधन नसतं. आपल्याला शिकायची इच्छा असली मनातून तर सगळ्या गोष्टी होतात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय.